नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नाद चॅनलवरती, जिथे मिळतात महाराष्ट्रातील बैलगाडा जगतातील सगळ्यात जलद, खात्रीशीर आणि विश्वासार्ह अपडेट्स. आज बैलगाडा क्षेत्रातून एक अत्यंत धक्कादायक आणि काळजाला भिडणारी बातमी समोर येत आहे. बैलगाडा क्षेत्रातील नामवंत, अनुभवी आणि top trending driver Dilip driver Shiraswastikar परवापासून बेपत्ता आहेत. होय मित्रांनो, गेल्या 36 वर्षांचा अनुभव, टॉपच्या गाड्या आणि नेहमी एक नंबर परफॉर्मन्स देणारे दिलीप ड्रायव्हर अशा व्यक्ती अचानक घरातून गायब होणं हे पूर्ण क्षेत्रासाठीच धक्का आहे. घरच्यांच्या माहितीनुसार ते कोणाशीही वाद न करता, कोणालाही काही न सांगता शांतपणे घरातून बाहेर पडले आणि आता 3 दिवसांपासून त्यांच्या शोधासाठी मोठी मोहीम सुरू आहे. त्यांचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहेत, पण दुर्दैवाने अजूनपर्यंत त्यांचा काहीही ठोस संपर्क लागलेला नाही. त्यांची फॅमिली अत्यंत चिंतेत आहे आणि बैलगाडा क्षेत्रातील प्रत्येक चाहता प्रचंड काळजीत आहे. मित्रांनो, जर दिलीप ड्रायव्हर कुठेही दिसले किंवा त्यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळाली, तर लगेच त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधा. ते आपल्या सर्वांच्या मनातील मानाचे, आवडीचे आणि जबरदस्त परफॉर्मन्स देणारे ड्रायव्हर आहेत. आपण सर्वजण मनापासून एकच प्रार्थना करूया, दिलीप ड्रायव्हर सुखरूप परत यावेत. धन्यवाद. नाद चॅनल पाहत रहा महाराष्ट्रातील खऱ्या आणि अचूक अपडेट्ससाठी.